साईराज आणि बबलू
पाऊस आलाय हो दमसर.
पन्नासचं पेट्रोल टाकतात आणि खारंबोलीला जायला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनय गुंडर. मी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. आज आमचा प्लॅन आहे खारंबोलीला जायचा. आपला ड्रायव्हर कॅमेरा बघून लाजतोय. आता आम्ही रामेश्वरला थांबलेलो आणि आता आम्ही खारंबोलीला चाललो. आता साळवच्या पुलावर बघून या ड्रायव्हरला फेकून देऊ. आता पुढची कंटिन्यू करेल विनय गुंडर.
आता आमचा हा बघा, काहीतरी बोल रे. नाही, काहीतरी बोल नाही तुला.
काय नाही,
बबलू तो हालू घे, तो पडला.
कुठं नाही येतच
उतार उतार,
कुठपर्यंत जाणार आहे? थांब,
येणार आहेत का बोललं? किती वेळ लागणार?
मग चल बघू.
मग बस काका सांग चाललो, सांग चालू सर.
वाईच नाही. चल जाऊ, चल बाय बाय कर त्यांना. आता आमची पोरं येतील आणि तुम्हाला आता आम्ही दाखवतो आमची पोरं.
पाच हजार देतो.
थांबा, ही आमची पोरं आहेत आणि अजून आमची पोरं येतात. आता इथनं येतील. ही आमची पोरं आली बुलेट घेऊन.
तो गाइस आप देख सकते हो आज ये हमारे लड़के लोग आएंगे.
आईला अरे हंड्रेड आहे.
आणि हे बघा, अरे
ए जा जा
हाय ना पक्का पोचलेला पोर आहे.
विनय, माझा हे ड्रीम चष्मा.
ड्रीम चष्मा आहे तो माझा.
लवडा पाहिजे त्याची मार, तू त्याची मार
मी कॉल साईराज कुठं आहे?
मार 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 बाईक थोडीशी.
नाही माहिती.
साईराज आणि बबलू
पाऊस आलाय हो दमसर.
पन्नासचं पेट्रोल टाकतात आणि खारंबोलीला जायला आहे बघा.
मुझे मारो मारो मुझे मारो मारो, नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार।
विनय गुंड ड्रायव्हर.
तो गाईज आता आम्ही पेट्रोल भरताव, पेट्रोल भरू आणि डायरेक्ट खारंबोलीला भेटू. चला. हा होता बंगला, भूत बंगला नाही काहीतरी आहे मला.
हा बोल काय
तो गाईज आता आम्हाला माहिती नाही kharmboli डॅम कुठं आहे, नाही kharmboli डॅम कुठं आहे.
बोली गरम बोली नाही
तर आम्हाला त्या भावाने एक व्हिडिओ पाठवलाय, ती व्हिडिओ बघून जाऊ. आता त्या भावाने आम्हाला व्हिडिओ पाठवलाय, व्हिडिओ बघू आणि जाऊ डायरेक्ट kharmboli डॅमला आणि तिथंच भेटू. असं मी दहा वेळेला अजून बोले, चला आपण तिथंच भेटू.
मग तिथंच भेटू. तिथं जाणार तर तिथं,
तड़प ही ऐसी है ना.
तर भावानो आता आम्ही रस्ता चुकलेलो. एक दादाला विचारलं, त्यांनी सांगितलं आम्हाला. दादा तू आमचा Vlog बघत असलास तर तुझ्यासाठी धन्यवाद भावा. हे बघ आमची
पण बघत तर नसेल.
तो काहीच परत भेटू. चला डायरेक्ट त्या डॅमवरच भेटू आता.
Moments later.
तो काहीच गर्दी बघा किती आहे. आणि आमचा पिवा, ही गर्दी बघा. आणि तिथं माणसं बघा आता किती असतील. अरे गाडी लाव इथं कुठेतरी. अजून आमची पाचशे पोरं येतात, अजून दहा पोरं आमची येतात.
पार्किंग फ्री आहे एकदम.
तुम्हाला ती पोरं पण दाखव, त्यांच्या गाड्या पण दाखव, त्यांचं दात पण दाखव, तुम्हाला सगळं दाखव. आणि हा डॅम काही जाता आपण डॅमवर आलो. आणि आता आपण त्यांचं मेन ठिकाण आहे डॅमचं, तिथं पावताना लोक, तिथंच आपण जाणार डायरेक्ट. हो चला बोला, लाईक करा, शेअर करा, बोल
सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करा. मेन बघायला विसरू नका.
चला.
अरे असाच आहे उमटे धरून
तो
पण हे असं
आमचं उमटे धरण पण असंच आहे असा प्रितेश बोलतोय. आम्ही काय कधी गेलो नाही
आणि सेम kharmboli सारखं तुमच्या धरण पवायला पण पण तिथे तर पोहून नाही देत बस.
भावानो. ह्या डॅमवर आम्ही पहिल्यांदाच आलो. अजून पोरं येतात आमची, अजून का आली नाही. चला तुमच्या अर्धी पोरं तिकडं पोचली पूर्ण. दम लागलाय
फक्त ह्या धरणाचा फ्लिपफ्लॉप घालून येऊ नका.
हम्म, नाही तर हे बघा अशी अवस्था होईल.
मी थोडं जमतो.
हे धरण बघा.
मरणाची गर्दी आहे. रविवारच बघून आलो तुम्ही पण
आणि काहीच आम्ही राय रविवारी यांनी येऊ नका तुम्ही, सोमवार मंगळवार कधी पण या, रविवारी चुकून पण येऊ नका, नाही तर तुमची अवस्था बेकार होईल.
रविवारी येऊ नका.
कारण इथं जाम गर्दी आहे आज. हे बघा लोकच बघा किती आहेत. हे बघा आमची पोरं.
काय होईल ते होईल. वरणा
भावा आता आम्ही पोहोचलो. हे बघा पब्लिक.
वरण्या वरणा उडी मारून
असं तुम्हाला पाण्यात न्यावं लागल.
नाही नाही
ए प्रितेश, प्रितेश तू पिशवी कुठे आहे ती? नाही, माझा मोबाईल ठेव त्याच्यात.
अरे सगळ्यांचे डावाचे थांब. ए आर्यन वारकेला बोल पिशवी फेकू नको.
तिकडे त्याला वरती ठेवतो.
तो गाईज, आता आमचं चप्पल पण तुटलेला आहे. मोबाईल इथंच ठेवू आपण.
आणि परत वरती असं टाकायला वरी
हो, वर्षी उड्या टाकायच्या. सो गाईज, आता आम्ही उड्या मारल्या. थांबा, आमचा बांधा आलाय. हो जा. मारशील सूर? मग काय मारशील? हा मार. फायनली आमचा भाई आलेला आहे. मारे उडी मार. काय बोलता नाही.
को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी.
थंड नाही ते मार.
कसं पोहोचू नाही?
माझी व्हिडिओ कर. व्हिडिओ चालूच ठेव अशी तशी कुठं उलटा.
मत छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि
Moments later.
Famous झाली ना तर तुम्ही होती. तो गाईज, आता आम्ही खावायला बसलो.
खर्च नुसता खर्च आहे ते खर्च करून दमले.
काय?
टाइम चालू, पिरियड चालू आहे.
<laughs> आता आमचं खाऊन झालं, आता डायरेक्ट भेटू एकवेरेला. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.